छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं कचरा साठवायचा धाडस. हो, हे वाक्य ऐकूनच राग येतो. पण मोशीमध्ये PCMCच्या अधिकाऱ्यांनी जे मैदान तयार केलंय ते पाहिल्यावर रक्त खवळतं. हे मैदान नाही, हा छत्रपतींच्या नावाचा अपमान, मुलांच्या भविष्याचा विश्वासघात आणि नागरिकांच्या पैशांची उघडी लूट आहे. मोशीतील छत्रपती शिवाजी महाराज मैदान नाव ऐकून वाटतं इथं शौर्य, क्रीडा, संस्काराचं वातावरण असेल. पण वास्तव, चारही बाजूंनी कचरा, दुर्गंधी, गवत, अडगळ. खेळ तर सोडा, तिथं उभं राहणंही कठीण. आणि सगळ्यात मोठी फसवणूक, मैदानात येण्यासाठी रस्ता नाही, सुविधा नाही, व्यवस्था नाही. फक्त चार पाट्या, चारही कोपऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज मैदान असं मोठमोठ्या अक्षरात आणि त्या पाट्यांच्या खाली आमदार महेशदादा लांडगे यांचं नाव. नागरिक म्हणतात, छत्रपतींचं नाव पुढे आणि खाली राजकारण. हे मैदान आहे की प्रचाराचं पोस्टर? PCMC कडून निधी मिळाला, पाट्या लावल्या, मग काम कुठं आहे? मुलांसाठी सोय कुठं आहे? क्रीडा सुविधा कुठे आहेत? की सगळा बजेट बोर्डामध्येच गेला आणि मैदान नावाखाली फक्त कचरा टाकलात? एका नागरिकानं क्रोधानं सांगितलं, छत्रपतींच्या नावावर कचरा, हे मैदान नाही, हा अपमान आहे. पैशाची उघडी लूट थांबवा. दुसरा नागरिक म्हणाला, मुलांसाठी असलेलं मैदान कचऱ्यात, मग निधी कुठं गेला? जबाबदार कोण? छत्रपतींचं नाव म्हणजे सामर्थ्य, छत्रपतींचं नाव म्हणजे प्रेरणा. त्यांच्या नावानं निर्माण झालेलं मैदान म्हणजे तरुणांची शाळा, शिस्तीचं केंद्र, मावळ्यांची तयारी. इथं युद्धकला शिकवली असती, क्रीडा संस्कार दिले असते, तर मोशीमध्ये खरे मावळे घडले असते. पण आज दिसतंय, नावाच्या मागे प्रसिद्धी, कामाच्या मागे शून्य आणि जनतेच्या पैशामागे भयंकर अंधार. आता नागरिक म्हणतात, छत्रपतींच्या नावाचा उपयोग मतांसाठी नव्हे, तर मुलांच्या भविष्याच्या निर्मितीसाठी व्हायला हवा. छत्रपतींच्या नावावर राजकारण चालणार नाही, पण छत्रपतींच्या मैदानात कचरा चालणार नाही. आता नागरिकांनी एकच ठरवलंय, नाव नव्हे, काम दाखवा. मी आहे नागरिक, मी छत्रपतींच्या नावाचा अपमान सहन करणार नाही. मी प्रश्न विचारेन, आवाज उठवेन आणि मैदान पुन्हा मुलांचं करीन. I am citizen.